आलो याच कारणासी, बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया, झाडू संतांचे मार्ग आड राणी भरले जग.
भरले जग.
पण खरं सांगा, तुकोबाराय समाजासाठी आले, पण समाजाने तुकोबारायांना जगू नाही दिलं. तुकोबारायांना मंबाजीनं काठीनं मारलं, आघात त्रास सहन करावा लागला, जबरदस्त त्रास सहन करावा लागला, डोळे भरून आले. आणि एवढं काठीनं मारल्यानंतर तरी तेने सदा चित्ता समाधान. आणि मग शोभा कासाराच्या बायकोनं उकळतं पाणी अंगावर टाकलं आणि तुकोबारायांच्या मुखातून शब्द निघाले.
जळे माझी काया लागला वनवा, जळे माझी काया लागला वनवा, धावरे केशवा माये बापा, माये बापा, धावरे केशवा माये बापा.
जळे माझी काया
लागला वनवा, जळे माझी काया
लागला वनवा,
धावरे केशवा माये बापा, धावरे केशवा माये बापा, माये बापा.
वाजवा टाळी, नका बघू पावसा का, आता जसं होईल तसं होईल. झळे माझी काया लागला वनवा, आई धाव रे केशवा माये बापा. तुकोबारायांना त्रास झाला आणि हा आघात त्रास तुकोबारायांना सहन होत नव्हता. देवा, अरे तू मुरारी म्हणून येणार होतास, तू मला बोललास की तू येणार आहेस. नाही, देवापर्यंत तुकोबारायांचा आवाज जात नव्हता, काय नव्हतं. आता दिसो नये जना ऐसे करा नारायणा. मग निरोप कोणी द्यायचा? आणि मग निरोप गेला, हे निरोप गेला डायरेक्ट गरुडाकडं. गरुडा, देवाला सांग तुकोबांनी तुझी आठवण काढली. देव सांगतो का गरुड सांगतो माझा वशिला नाही. मग पाय लक्ष्मीचे हाती, लक्ष्मीच्या हातात देवाचे पाय, लक्ष्मी.
लागता.